नमस्कार सगळ्यांना.
हा आहे टेंट.
आज आपण घेतो डिकॅथलॉनमध्ये आणि आपण घेतला आहे टेंट ट्रेकिंगसाठी.
हो, हा सेट करायचा आहे. काय दिलं यांनी?
काय काय म्हणतंय ते?
हुक दिले 11, दोन दांड्या, चार काय बाई झिपकेवाला याच्यात दिले.
दोन दांड्या, चार, हे जे असन ते
टेंट सेट कसा करायचा आहे हे घ्यायचं पहिलं, दोन काड्या सेट करायच्या, त्याच्यानंतर तिला हुक लावायचे, वरचे हुक लावायचे, साईडचे हुक लावायचे, हे वरचं हे टाकायचं आणि हे साईडला मारायचे.
सेट. हम्म. हम्म.
हवा ओपनिंग वगैरे जे दिले, ठीक आहे. याच्यात ओपन करू आपण.
झालं.
याच्यामध्ये काय आहे का
आता सेटिंग बघितलेली आहे आम्ही.
बाई, इकडं पाहू आपण काय आहे धिंगाणा आहे आता.
इथून पुढं आता याचा काय धिंगाणा आहे ते बघू.
यांनी ह्या ही रोप दिली आहे. कसली लेंडी रोप दिली आहे भाई, चांगली द्यायची ना. हा, हे चार दिले आहेत त्यांनी, बरोबर आहे, चार दिले आहेत. As per the his kind information.
No problem.
हे दोन दिले आहे, दोन आठ बरोबर ना भावा, तीन हुक दिले त्यांनी 11,
हे काय? अच्छा, हे हुक बिक दिलेत.
ते चार चार साईडला बांधायला, जर पाणीगिरी आला तर वावदळ वगैरे आला तेव्हा.
हम्म. हां,
आणि हे दिले हुक, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11, बरोबर 11 हुक.
हे आमचे 11 हुक.
दोन स्टिक याच्यामध्ये असतील. आता स्टिक याच्यामध्ये आहे आणि चार या दोऱ्या दिल्या, म्हणजे इतकं सामान यांनी प्रॉपर दिलं.
हम्म.
ओके, ही याची बॅग आहे.
हम्म.
उद्घाटन समारंभ टेंटचा.
आता आपण खोलतोय टेंट. उद्घाटन समारंभ आमच्या भाऊच्या हस्ते.
टेंटमध्ये पाहू काय काय टेंटमध्ये.
भाऊच्या हस्ते.
आपण टेंट, हा आहे आपला डेकॅथलॉनचा टेंट.
जो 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 स्पॉन्सर असणार आहे भाई.
याच्यात आल्या आहे काड्या,
हे काय अंधे की लाठी?
नुसत्या काड्या आल्या, दोन दिले टेंट काड्या आल्या.
हे थांब, अंधे की लाठी बघू. ये देखो गाइस, ये है अंधे की लाठी.
लाठी इसको लावते आपण आता बाजूला. हे एक चांगलं सांभाळून घे.
लाठी लावते.
तर यांनी सांगितलं दोन वेगवेगळ्या असते त्या.
हा, आईला ही खरंच अंधे की लाठी वाटते की रे. असंच असतं ना ते.
हे असली असे असे आतमध्ये जाते, बाहेर येते, हे आतमध्ये जाते.
हा.
त्याच्यानंतर इथं पण आहे ना, असे आतमध्ये जाते.
हा.
ओके, लाठी तयार झाली इतकी लंबी. ओके, हे झालं फोल्डेबल दोन स्टिक आहे, या फोल्ड होतील. हे एक वरचं लेअर आहे, हे जे लेअर आहे वरचं लेअर आहे, हे राहील टेंटच्या वर.
अच्छा. हा. हा.
चांगलं मोठं आहे, कसं घडी पाडलं यांनी पहिले पाहून घ्यावं लागेल.
अर
ठीक आहे, आणि वन साईड घडी पाडून दिलंय.
कसं आहे ते?
असं आहे, त्याला बाजूला ठेवू आपण, फोकस करू खालच्या याच्यावर.
हां, हे खालचा भाग आहे ना हा.
हा खालचा भाग आहे हा.
हा आथर मग तो खालचा भाग इथं नाही होणार रे गोप्या, इथं नाही मावणार,
कुठं मावतो
बाहेर मोकळ्या जागेत करावं लागेल. तो किती मोठा होता टेंट, इथं कसा मावणार आहे? किती जागा आहे?
ओपन करू फक्त हे.
बघ.
आपल्याला लावायचं कुठे?
नाही, मला वाटलं का पूर्ण तयार करून बघायचं आहे.
हा असला का माऊ भावाई राजा
मावल, ठीक, मावल तर मावल मग.
किती शर्ट जागा वाटते मला. हा हे मावतंय म्हणजे मावतं ना, याच्या बाहेर तर जाणार नाही.
असं आहे का? हां, बरोबर बरोबर. कट टू कट झालं काम.
कट टू कट काम आहे हे. आता यांनी काय सांगितलंय, हा आता ते हे पाऊच घे, त्याच्यामध्ये काय काय दांड्या कुठं कुठं लावायचे ते. ठीक आहे, आता आपण फोल्ड ओपन केलं, ह्या दोन दांड्या बसवायच्या.
व्हेरी व्हेरी जवर दांड्या. हळू घालशील डोक्यात माझ्या. भाऊ फुल मेहनत घेताना कॉन्सन्ट्रेशन से. हे असं वागतंय का मस्तपैकी आपल्या कोणत्या याच्यासारखं, लिंबाच्या काय काडीसारखं.
पकड आज आहे गाडी.
इथं वर पकडू का
हा आता इथे यायचा, याचं एक सेंटरला हे असतंय हुक.
सेंटरमध्ये? ते आता अटकवायचं.
हुक अटको आपण वर.
अरे
यात टाकलं हुक, त्यानंतर हे हुक याला टाकू.
हां, आता अच्छा ओके.
चालू शूटिंग मध्ये नको हे करू बाबा.
काय करू?
हे आहे असलं
हा झालाय आमचा अर्धा टेंट तयार. आणि गोप्या भाऊ एवढ्यातच दमले.
एक हुक आहे, थोडंसं मागे जरा आपण. हुकची क्वालिटी चांगली आहे.
ते काय याच्यावरतून आथरायचं का आता?
हा हे असलं झालं. एक हे बाकी आहे ना,
झालेला आहे आमचा टेंटचा ढाचा तयार.
दोन्ही साईडनं याला हे, याला इथं हे पण दिलंय कपडा बांधून लावायला. हे असलं दिलंय याला, इथं टाकू शकतो आपण.
इथून तर भारी येतोय.
परफेक्ट असं दिलेलं आहे मस्तपैकी छानपैकी.
एकदम परफेक्ट.
असं आहे आतमध्ये टेंट.
टेंट दाखवतो आतमध्ये सगळ्यांना. हा आहे आपला टेंट आतमधून एकदम मोकळा, छोटीशी रूम.
उन्हाळ्यामध्ये आपण असं लावू शकतो.
हा 5000 रुपये भाडं पुण्यामध्ये रूम.
त्यानंतर हे आता हे याचा रेन कवर,
एवढ्याच रूमचं भाडं 5000 रुपये पुण्यामध्ये. आणि हे वरतून आता छत.
याचा रेन कवर आहे, रेन कवर टाकू आपण.
आपल्या टेंटचं रेनकोट. टेंट पण भिजणार नाही, आपण पण भिजणार नाही. वा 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 वा, लुकिंग सो ब्युटिफुल.
ओके, हे आणि याला हुक आहे.
हा,
याला हुक कसले आहेत मी हुक दाखवतो कसे आहेत ते.
हे काय इथं हुक?
हा हुक आहे, याला टाकायचा.
नाईस.
हा हुक आहे, याला टाकायचा.
अच्छा, हे असं आहे का? हां,
मागच्या साईडला बरोबर हे होईल ते
काय होईल, खेचल्या ताणल्या जाईल का?
चांगलं जाईल बरोबर एक्झॅक्ट
म्हणजे बरोबर टाईट होईल ते. हा, होतंय होतंय.
चांगला.
हां, खाली टेकलंय का पण इथं हे? नाही तर आपण बसल्यावर ते ओढल्या. वा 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 वा, प्रीमियम क्वालिटी. 2600 रुपयात दणकाच.
क्वालिटी पण चांगली आहे.
हां,
आणि इथं ओपनिंग आहे, आपल्याला लागली तर आपण ही ओपनिंग करू शकतो. ही ओपनिंग आहे याच्यामध्ये.
मागं ओपनिंग आहे का?
हा, इथं ओपनिंग आहे जे की व्हेंटिलेशनचं काम करायला आतमध्ये.
काय ओपनिंग दाखवायची का मग? ओपनिंग बघू आपण, कोणतं व्हेंटिलेशनचं काम करायचं ती. अच्छा, ही ओपनिंग. अच्छा, ओके.
ओपनिंग आहे. आता समोरून येऊ. हे काय दिले 100.
एक घडी कशी मारली?
याला हुक आहे मारायला इथं, इथे बेस्ट क्वालिटीचं आहे. याला 2 in 1 आहे. प्लस इथं ब्लॉक होतं, ते लॉक होतं, म्हणजे वेल वॉटरप्रूफ आहे, पाणी जाणार नाही असले.
हा का?
पण हे होतं, याला पण फोल्ड करता येतं.
हां.
जे मांग लावलं होतं आपण ते इन्स्टेड ऑफ आपल्याला बाहेर लावता येतं. इथं असलं
भाऊनं फुल राडा केलेला आहे आज.
पॅक होईल.
<laughs> भाऊनं फुल राडा केलेला आहे आपला आज.
आता आतमध्ये जाऊ आपण.
अरे भाऊ, ए चला चला, भाऊ आमच्या आतमध्ये गेलेत.
या कोपऱ्यात सामानाचं थोडं कठीण आहे, इकडे ठेवू शकतो सामान, इकडे पण
हा ठीक आहे ठीक आहे, सामान इथं इथं ठेवू शकतो आपण.
नाही ना.
आता तू एवढा मोठा त्याच्यामध्ये मावला म्हणल्यावर माझ्यासारखे चार मावतील.
आता इथं पाऊस आहे वाटतं काही आहे, हे सामान ठेवू शकतो आपण.
हा, छोटं मोठं सामान, मोबाईल वगैरे.
हे ओपनिंग आहे, जर आपल्याला ओपन करायचं तर ओपन पण करू शकतो आपण इथं. किंवा मग इथं ओव्हर व्हेंटिलेशन व्हेंटिलेशनसाठी असं. आणि आता याला इथे एक जाळी आपण समजा बंद करून पण पाहू शकतो बाहेरचा.
बंद करतो का? हां. अच्छा, हे असं असं उघडतं का?
खोलतो मी.
अरे वा.
हे राहू दे, याला लावलेलं हे असलं पण करू शकतो आपण.
अच्छा, डबल हे पण करू शकतो.
तर बाहेरचं बंद
हां.
घातलं चालू जास्ती
हां. अच्छा.
असं हे म्हणजे हे उन्हाळ्यामध्ये एकदम बेस्ट आहे,
उन्हाळ्यामध्ये का? उन्हाळ्यामध्ये कशाला फिरायचं आहे तुला?
उन्हाळ्यामध्ये बेस्ट आहे, बघू शकतो.
बेस्ट आहे ते, सगळ्यात बेस्ट आहे.
आणि असा टेंट आहे. आणि याला
इथं एखादी गोदडी बिदडी टाकू आपण.
याच्यामध्ये इथं डायरेक्ट खाली आहे, त्याच्यामुळे याच्यात मॅट घ्यावं लागते,
हम्म.
विदाउट मॅटचा कारभार जमणार नाही.
हां.
आणि याला आपण वाटलंच नाही ना बाहेर पण घेऊ शकतो. असलं बाहेर लावायचं आपल्याला तर असं बाहेर लावू शकतो याला, असं बाहेर ठेवू शकतो याला,
म्हणजे कसं? हां.
बाहेर ठेवू शकतो. चपला कुठं ठेवायचं तर बाहेर ठेवू शकतो, बाहेर लावू शकतो याला, काही विषय नाही.
ओके. हे कसं लावणार?
असला टेंट आहे हा, भारी आहे,
हम्म. आवडला का तुला?
बेस्ट एकदम, एक नंबर क्वांटिटी क्वालिटी एक नंबर. हॉटेल तिरंगा इथं बांधायचं पण आहे, आपण याला बांधू शकतो, उडू नये म्हणून समोरच्या साईडने.
<laughs> हॉटेल तिरंगा म्हणे.
इकडून पण बांधायचं एक, म्हणजे हे रेन कवर वरचं उडून जाणार नाही असल्या पद्धतीने.
कोणतं रेन?
एकदम बेस्ट डन.
अच्छा, हा.